1.5 ते 2 महिने टिकणारं सारण आणि पीठ भिजवण्याची एकदम नवीन पद्धत वापरून आज आपण अगदी संपेपर्यंत खुसखुशीत राहणाऱ्या करंज्या तयार करणार आहोत. तर बऱ्याचदा ना करंज्या करत असताना त्या तेलात फुटतात किंवा मग थंड झाल्यावर नरम पडतात, वातड्या होतात. तर आज मी तुम्हाला जी पीठ भिजवण्याची पद्धत दाखवणार आहे ना, ती पद्धत वापरून तुम्ही 100% परफेक्ट अशा करंज्या बनवू शकतात. तर सगळ्यात अगोदर आहे ना मी तुम्हाला करंज्यांचा आवाज ऐकवते. तर बघितलं किती खुसखुशीत अशी ही करंजी झालेली आहे आणि संपेपर्यंत ह्या करंज्या अशाच खुसखुशीत राहतात, अजिबात नरम पडत नाही, वातड्या होत नाही आणि अगदी भरगच्च सारण भरलं तरीसुद्धा तेलात फुटतसुद्धा नाही. तर अशा पद्धतीच्या परफेक्ट करंज्या तयार करण्यासाठी लागणारं सारण आणि काही टिप्स मी व्हिडिओमध्ये सांगितलेले आहे, तेव्हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर सगळ्यात अगोदर इथे आपण करंजीसाठी लागणारं सारण तयार करून घेणार आहोत. तर त्यासाठी इथे मी एक जाड तळाची कढाई गरम करायला ठेवलेली आहे. यात मी 1 कप किसलेलं सुकं खोबरं टाकून घेतलेलं आहे. तर 2 मध्यम आकाराच्या सुक्या खोबऱ्याच्या वाट्या मी किसून घेतल्या होत्या. हे खोबरं आपल्याला लो फ्लेमवर मस्त अशा हलक्याशा सोनेरी रंगावर येईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. खोबरं भाजताना तूप किंवा तेल टाकण्याची गरज नाही, कोरडंच आपण हे खोबरं भाजून घेणार आहोत. आणि अशा पद्धतीने जेव्हा आपण सारणासाठी खोबरं भाजून घेतो ना, तर आपलं जे सारण आहे ना ते अगदी महिनोन महिने छान टिकतं आणि त्यामुळे करंजीही अगदी संपेपर्यंत मस्त खुसखुशीत राहते. तर हे बघा, अगदी हलक्याशा सोनेरी रंगावर हे खोबरं मी भाजून घेतलेलं आहे. खूप जास्त रंग बदलवायचा नाही, नाही तर मग सारण जे आहे ना ते कडवट लागेल. तर आता हे भाजलेलं खोबरं मी एका ताटात काढून घेतलेलं आहे आणि कढाईत 2 चमचे तूप टाकून घेतलं आहे. आता इथे मी घेतलेला आहे हा अर्धा कप रवा. तर लाडूचा रवा किंवा मग 0 नंबर रवा, चिरोटे रवा जो म्हणतात ना, तोच रवा इथे आपल्याला वापरायचा आहे. आता हा रवासुद्धा आपण मस्त अशा हलक्याशा सोनेरी रंगावर भाजून घेणार आहोत. गॅसची फ्लेम लो ठेवलेली आहे आणि लो फ्लेमवर मस्त असा सतत ढवळत आपल्याला हलक्याशा गुलाबी रंगावर येईपर्यंत किंवा मग हलक्याशा सोनेरी रंगावर येईपर्यंत हा रवा भाजून घ्यायचा आहे. तर हे बघा, साधारण एक 5-6 मिनिट झालेले आहे. तुम्ही बघू शकत असाल आता रव्यालाही छान रंग आलेला आहे. रवासुद्धा आपल्याला खूप जास्त करपवायचा नाही, नाहीतर मग तो नंतर दाताखाली कचकच लागतो. तर हा भाजलेला रवासुद्धा मी एका ताटात काढून घेतला आहे. आता यात मी टाकते पाव कप सफेद तीळ. तर तीळसुद्धा आपल्याला मस्त अशी खरपूस अशा हलक्याशा सोनेरी रंगावर भाजून घ्यायचे. तर करंजीच्या सारणात ना अशा पद्धतीने तीळ टाकली ना तर सारणाची चव खूप वाढते, त्यामुळे यावर्षी तुम्ही अशा पद्धतीचं हे सारण नक्की करून बघा. तर हे बघा, तीळही हलक्याशा सोनेरी रंगावर इथे माझा भाजून झालेला आहे. आता हा भाजलेला तीळसुद्धा मी एका ताटात काढून घेते आणि परत एकदा या कढाईत 1 चमचा तूप टाकून घेतलंय. तूप हलकंसं गरम झालं की यात मी काही सुकामेवा टाकून घेतलाय.
तर इथे मी काजू, बदाम आणि चारोळी घेतलेली आहे. तुम्ही तुमच्या आवडीचा कुठलाही सुकामेवा येथे वापरू शकता. तर साधारण 1 ते 2 मिनिटांसाठी हे काजू बदाम मी परतवून घेतले होते. नंतर त्यात मनुके टाकलेले आहे. मनुके इथे मी कट करून टाकलेले आहे, म्हणजे ते करंजीत जेव्हा आपण भरू ना तेव्हा करंजी फुटणार नाही. मनुके टाकल्यानंतर काही सेकंदांसाठी मी हे परतून घेतलं होतं. आता सगळ्यात शेवटी यात मी एक छोटा चमचा खसखस टाकलेली आहे आणि आणखी एखाद मिनिटासाठी हे सगळं साहित्य एकत्रित असं परतून घेणार आहे. तर हे बघा, हलक्यासा सोनेरी रंग सगळ्या साहित्याला आला की हे सगळं साहित्यसुद्धा आपण एका भांड्यात काढून घेणार आहोत. तर खोबरं सोडून राहिलेले सगळं साहित्य आहे ना ते इथे मी एका बाउलमध्ये काढून घेतलं होतं. आता हे सगळं साहित्य आपल्याला पूर्णपणे थंड करायचं आहे आणि मग पुढची कृती करायची आहे. ते सगळं साहित्य इथे माझं थंड झालेलं आहे. खोबरं आहे ना मी अशा पद्धतीने थोडंसं हाताने चुरून घेणार आहे, म्हणजे जेव्हा आपण करंजी भरू ना तेव्हा ती करंजी फुटत नाही. तर खूप जास्त अगदीच बारीकसुद्धा करायचं नाही आहे, खोबरं थोडं थोडं दिसलं पाहिजे अशा पद्धतीने हे खोबरं मी हातावर चुरून घेतलं आहे. आता आपल्या इकडं जे राहिलेलं साहित्य होतं ना तेही पूर्णपणे थंड झालेलं आहे. बारीक केलेलं खोबरं मी या बाउलमध्ये काढून घेतलेलं आहे आणि आता इथे मी यात पिठी साखर टाकून घेते. तर रोजच्याच वापरातली पिठी साखर मी 4 ते 5 वेलची आणि थोडासा जायफळाचा तुकडा टाकून मिक्सरला फिरवून घेतली होती. 1 कप इथे ही पिठी साखर आहे. पिठी साखरेचं जे प्रमाण आहे ना हे तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता, तुम्हाला कितपत गोड आवडतं त्यानुसार. पण इथे मी जे प्रमाण दिलेलं आहेत ना त्यात बऱ्यापैकी आणि भरपूर अशा गोड करंज्या होतात. तर आता हे सगळं साहित्य आपण व्यवस्थित असं एकजीव करून घेणार आहोत. फक्त लक्षात ठेवा, सगळं साहित्य थंड झालं की मग आपल्याला पिठी साखर टाकायची आहे. तर हे बघा, सगळं साहित्य इथे व्यवस्थित असं मी हे मिक्स करून घेतलेलं आहे. तर इथे आपलं हे 1.5 ते 2 महिने टिकणारे एकदम मस्त असं खमंग रुचकर चवीचं सारण तयार आहे. फ्रीजमध्ये हे सारण तुम्ही अगदी 3 ते 4 महिन्यासाठी आणि फ्रीज बाहेर महिनाभरासाठी आरामात स्टोअर करून ठेवू शकता आणि तुम्हाला पाहिजे तेव्हा ना ह्या सारणाच्या गरमागरम करंज्या तयार करू शकतात. तर सारण आता आपलं तयार आहे. आता आपण आपल्या पुढच्या प्रोसेसकडे वळूया, म्हणजे मेन जी करंजी करण्याची प्रोसेस आहे ना त्याकडे वळूया. तर इथे आपल्याला करंजीच्या पारीसाठी लागणारं पीठ भिजवून घ्यायचं आहे. त्यासाठी इथे मी एका मोठ्या बाउलमध्ये 1 कप स्वच्छ चाळलेला मैदा घेतलेला आहे. यात साधारण पाव चमचा आपल्याला मीठ टाकायचं आहे आणि 1 चमचा इथे मी पिठी साखर टाकणार आहे. पिठी साखर टाकल्यामुळे आपली जी करंजीची पारी आहे ना ती एकदम खुसखुशीत बनते आणि तळल्यानंतर पारीला रंगसुद्धा खूप सुंदर येतो. सगळं साहित्य मी कोरडंच एकजीव करून घेतलं होतं. आता आपण यात कडकडीत तुपाचं मोहन टाकणार आहोत. तर इथे ना मी पोहे खाण्याचे जे चमचे असतात ना त्या चमच्याने 5 चमचे कडकडीत तुपाचं मोहन टाकलं आहे. तर तुपाऐवजी नाही तर तुम्ही तेलाचा सुद्धा वापर करू शकता, पण तुपाचा जो रिझल्ट असतो ना तो जास्त छान मिळतो, त्यामुळे शक्य असेल तर तूप वापरा.
तूप टाकल्यानंतर हे तुपाचं मोहन मी मैद्याला व्यवस्थित असं चोळून घेतलं होतं. तुम्ही बघू शकत असाल आता मैद्याची व्यवस्थित मूठ वळते, म्हणजेच आपलं मोहन बरोबर आहे. तर आता आपली जी पारी आहे ना ती अगदी संपेपर्यंत खुसखुशीत राहावी. करंजी थंड झाल्यानंतर सुद्धा नरम पडू नये, वातड होऊ नये ना, तर त्यासाठी आपण इथे यात 1 कप रवा टाकणार आहोत. तर रवा आपल्याला कोरडाच टाकायचा नाही आहे, तर साधारण 1 कप वाटी रवा आहे ना इथे मी पाण्यात भिजवून ठेवला होता. रवा पूर्णपणे बुडेल इतपत आपल्याला त्यात पाणी टाकायचं आणि एक 10 ते 15 मिनिटांसाठी हा रवा भिजवून घ्यायचा. तर हा भिजवलेला रवा मी मैद्यात टाकून घेतला होता. व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचा आणि वरतून अगदी 1 ते 2 चमचे पाणी टाकून आपल्याला याचं घट्टसर पीठ भिजवून घ्यायचं आहे. तर पीठ भिजवताना अगदी घट्टसर भिजवायचं, जास्त सैलसर पीठ असेल तर मग करंजी थंड झाल्यावर मऊ पडते. त्यामुळे मी जे व्हिडिओत तुम्हाला प्रमाण दाखवलेलं आहे आणि जी पद्धत दाखवलेली आहे ना त्या पद्धतीने तुम्ही पीठ भिजवून बघा. मी खात्रीने सांगते की करंज्या अगदी थंड झाल्या तरी अजिबात नरम पडणार नाही आणि संपेपर्यंत खुसखुशीत राहतील. तर घट्टसर असं हे पीठ मी भिजवून घेतलं होतं आणि झाकण ठेवून साधारण 20 एक मिनिटासाठी हे पीठ मी मुरवून घेतलेलं आहे. 20 एक मिनिटानंतर आपण परत एकदा हे पीठ व्यवस्थित असं हलकंसं मळून घेणार आहोत आणि मऊसूत आपल्याला हे पीठ करून घ्यायचं आहे. तर हे बघा, भिजवल्यानंतर मुरल्यानंतर हे पीठ बऱ्यापैकी घट्ट आहे. तर आता ह्या पिठाचे आपण 2 समान आकाराचे उंडे तयार करून घेणार आहोत आणि व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे याचा आपल्याला रोल तयार करून घ्यायचा आहे आणि याच्या लाट्या तयार करून घ्यायच्या आहे. तर तुम्ही नाही ते छोटे छोटे गोळे करून त्याच्यासुद्धा लाट्या तयार करू शकता, पण मला ही पद्धत सोपी वाटते, त्यामुळे ह्या पद्धतीने मी ह्या लाट्या कट करून घेतलेल्या आहे. लाट्या कट करताना साधारण 1.5 इंच जाडीच्या ह्या लाट्या मी कट करून घेतलेल्या आहे. सगळ्या लाट्या माझ्या कट करून झालेल्या आहे. आता ह्या ज्या लाट्या आहे ना ह्या आपल्याला एखाद्या कपड्याने झाकून ठेवायच्या आणि याच्या एक एक करून पारी लाटून घ्यायचे. तर पारी लाटण्यासाठी ना इथे मी मैदा घेतलेला आहे. मैद्यात हे लाटी घोळवून घ्यायची आणि याची पातळसर आपल्याला पारी लाटून घ्यायची. अगदीच जाड पारी लाटायची नाही किंवा मग अगदीच पातळ लाटायची नाही आहे. तर साधारण ह्या अशा पद्धतीची आणि इतक्या जाडीची ही पारी मी लाटून घेतलेली आहे. तर इथे ना जवळपास मी एक 5-6 पाऱ्या लाटून घेतलेल्या आहे. पारी लाटल्यानंतर आपल्याला या पद्धतीने त्यावर कपडा टाकून ठेवायचा आहे, म्हणजे आपल्या ज्या पाऱ्या आहेत ना त्या सुकत नाही. पारी जर जास्त प्रमाणापेक्षा सुकली, त्याला खूप हवा लागली तर मग करंजी तेलात तळताना फुटते. त्यामुळे पारी लाटल्यानंतर त्यावर लगेचच कपडा झाकून ठेवायचा आहे. तर इथे मी 5-6 पाऱ्या लाटून ठेवलेल्या आहे आणि आपण आता याच्या करंज्या भरून घेणार आहोत. तर करंजी भरण्यासाठी ना इथे मी एक पारी पोळपाटावर घेतलेली आहे आणि व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे आपल्याला एका साईडला यावर सारण भरून घ्यायचं आहे. तर साधारण आहे ना 1.5 ते 1.75 चमचे इथे मी सारण भरून घेतलेलं आहे. सर्व सारण व्यवस्थित असं एकत्रित करायचं आहे, म्हणजे जेव्हा आपण करंजी फोल्ड करू ना तेव्हा ती फुटत नाही. तर सगळं सारण व्यवस्थित असं एकत्रित करून झालं की आपण याला बाजूने पाणी लावून घेणार आहोत आणि ही करंजी आपल्याला व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे फोल्ड करून घ्यायची आहे.
व्यवस्थित सर्व बाजूंनी दाब द्यायचा, म्हणजे करंजी जेव्हा आपण तळतो किंवा मग कट करतो तेव्हा ते सारण बाजूला येत नाही आणि करंजी तेलात फुटत नाही. तर हे बघा, व्यवस्थित असं सर्व बाजूंनी मी दाब देऊन पॅक करून घेतलेला आहे. आता ही करंजी मी फिरकीने कट करून घेते. तर इथे आपली ही पारंपरिक पद्धतीची एकदम मस्त अशी भरगच्च सारण भरलेली करंजी तयार झालेली आहे. जर तुम्हाला ही पद्धत अवघड वाटत असेल, वेळ खाऊ वाटत असेल ना, तर अशा पद्धतीचे बाजारात साचे मिळतात. अगदी सहज कुठेही अशा पद्धतीचे तुम्हाला साचे मिळतील. ते साचे घेऊन यायचे आणि तयार जी पारी आहे ना ती व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे साच्यावर ठेवून घ्यायची. हलकासे जिथे साच्याचे होल आहे तिथं हलकासा दाब देऊन द्यायचा आणि मग सारण भरायचं. म्हणजे जेव्हा आपण सारण भरतो ना त्यात भरगच्च सारण भरतं आणि आपली जी करंजी आहे ना तिचा खुळखुळा होत नाही. तर भरपूर सारण भरायचं, सारणाला व्यवस्थित असा दाब द्यायचा आणि बाजूला जर काही सारण आलेलं असेल तर ते बोटाने व्यवस्थित असं एकत्रित करून घ्यायचं. म्हणजे जेव्हा आपण करंजी फोल्ड करू ना ती फुटत नाही. तर हे बघा, चमच्यानेच व्यवस्थित असं हे सारण मी भरून घेतलं आहे आणि त्याला व्यवस्थित असा दाबसुद्धा देऊन घेतला आहे. आता ह्या करंजीला सर्व बाजूने पाणी लावून घ्यायचं आहे. पाणी लावताना भरपूर लावायचं, म्हणजे करंजी ते व्यवस्थित पॅक होते आणि नंतर तेलात तळताना फुटत नाही. आणि व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे ही करंजी फोल्ड करून घ्यायची आणि व्यवस्थित असा दाब देऊन कट करून घ्यायची. तर हे बघा, एकदम मस्त अशी सुंदर सुबक आपली ही करंजी बनवून तयार झालेली आहे. राहिलेल्या ज्या करंज्या आहे ना त्यासुद्धा मी अशाच पद्धतीने साच्याने तयार करून घेणार आहेत. आणि करंज्या केल्यानंतर आपल्याला आहे ना त्या एखाद्या ओल्या कपड्याने झाकून ठेवायचा आहे. तर कुठलाही एखादा कॉटनचा कपडा घ्यायचा, तो ओला करायचा, त्याला गच्च व्यवस्थित असा पिळून घ्यायचा आणि त्याखाली करंज्या झाकून ठेवायच्या. म्हणजे करंज्यांची जी पारी असते ना ती कोरडी पडत नाही आणि तळल्यानंतर करंजी फुटत नाही. तर बऱ्याचदा करंज्या तळताना फुटताना त्याचं हेच कारण असतं की आपण करंज्या उघड्या ठेवतो, त्यामुळे ती पारी सुकते आणि मग ती तेलात नंतर सुटते. तर हे बघा, इथे साधारण आहे ना मी एक 10 ते 12 करंज्या लाटून घेतलेल्या आहे. एकट्याने लाटणार असाल ना तर बॅच बॅचमध्येच लाटायच्या, खूप जास्त करंज्या एकत्रित लाटून ठेवायच्या नाही, नाहीतर मग तेव्हासुद्धा त्या करंज्या सुकतात. तर इथे मी ह्या 10 ते 12 करंज्या लाटून घेतल्या होत्या. आता ह्या करंज्या मी तळून घेते. तर तळण्यासाठी नाही तर मी तेल गरम करून घेतलं होतं. गॅसची फ्लेम आपली लो टू मीडियम आहे आणि तेलसुद्धा मध्यम गरम करायचे. करंजी तेलात सोडली की अशा पद्धतीने झाऱ्याने त्यावर बाजूने तेल सोडायचे, म्हणजे आपले जे करंज्या आहेत ना त्या मस्त अशा टम्म फुलतात आणि दोघंही बाजूने अगदी छान गुबगुबीत दिसतात, बसक्या दिसत नाहीत. तर साधारण एखाद मिनिट झाला की करंजीची आपल्याला साईड बदलून घ्यायची आणि मस्त अशा हलक्या अशा बदामी रंगावर येईपर्यंत करंज्या तळून घ्यायच्या. तर हे बघा, साधारण एक 4 ते 5 मिनिटांनंतर तुम्ही बघू शकत असाल करंज्या आपल्या मस्त अशा हलक्या अशा सोनेरी रंगावर तळून झालेल्या आहे. एकदम सुंदर यांना रंग आलेला आहे आणि मस्त टम्म फुगलेल्या आहेत.
तर राहिलेल्या ज्या करंज्या आहे ना त्या सगळ्या करंज्या मी अशाच पद्धतीने तयार करून घेतलेल्या आहेत. इथे आपल्या दिवाळी फराळ विशेष एकदम मस्त अशा खमंग खुसखुशीत करंज्या तयार आहे. तुम्ही सुद्धा अशा पद्धतीने ह्या करंज्या एकदा नक्की ट्राय करून बघा, कशा झाल्या हे मला कमेंटमध्ये नक्की कळवा. आजचा हा व्हिडिओ तुम्हाला थोडा जरी आवडला असेल तरी प्लीज लाईक, शेअर आणि अशाच नवनवीन रेसिपीजसाठी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.